संस्थापक अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. त्याचबरोबर दिव्यांग विधवा महिला यांना 6000 रुपये मासिक पेन्शन मिळाली पाहिजे. त्याचबरोबर जे शासन शेतकऱ्यांप्रती, कामगारांप्रती आणि दिव्यांगांप्रती सर्वसामान्य गोरगरीब वंचित घटकाला सामाजिक न्याय देण्याचं काम त्यांच्याकडे असताना सुद्धा ते नाकारत आहे. आणि ज्याप्रमाणे गेल्या घटना जे झालेल्या आहेत, राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे अत्यंत असंवेदनशील व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी शेतकऱ्याविषयी वारंवार वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत. कधी शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात तर कधी शासन भिकारी म्हणतात. आणि जे सभागृह पवित्र, ज्या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांना, सामान्यांना न्याय देण्यासाठी कायदे करण्याचं कायदे मंडळ आहे, त्या ठिकाणी ते रम्मीसारखे म्हणजे जुगार खेळतात. एकंदरीतच याचा निषेध करण्यासाठी बरेच जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 57% कर्ज, पीक कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. आमची मागणी आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, की शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत. शेतकऱ्यांचा मुख्य कर्जमाफी, शेतमालाला हमी भाव आणि या सगळ्यांसाठी आज संपूर्ण राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. लिंबागणेश पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि संबंधित प्रकरणी आम्ही सर्व शेतकरी निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बच्चूभाऊ कडू पाटील यांना पाठवणार आहोत.
पाटलांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आज महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाला, बच्चू भाऊंच्या मागणीला, कर्जमाफीला पाठिंबा दर्शवण्यासाठी संपूर्ण राज्यभर आज चक्काजाम आंदोलन होत आहे. त्या अनुषंगाने लिंबागणेश येथील बालाघाट परिसरातील लिंबागणेश येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब यांच्या नेत उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. मित्रांनो, आताच रवी बापू निर्मळ यांनी सांगितलं, अपमान करण्याचं काम करीत आहेत. पाठीमाग बच्चू भाऊ उपोषणाला बसले, त्या ठिकाणी सन्माननीय महसूल केलेले आहे. मग जे लोक चळवळीसाठी आपलं उभं आयुष्य समर्पित करतात, असे महाराष्ट्रात अनेक लोक आहेत. आज या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब, मी तुम्हाला विचारतो की राज्य सरकारने चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जी समिती गठन केली होती, ती अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्रातच एका चंद्रावर जाऊन अभ्यास करते, असा प्रश्न माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडतो आहे.